नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. परवा इसाप नीतीचं पुस्तक पुन्हा एकदा वाचलं. त्याचं कारण नातवाला गोष्टी सांगायच्या आहेत, म्हटलं जरा वाचूया. आणि एक गोष्ट मात्र माझ्या मनात बसली. त्यात जंगलामध्ये गाढव आणि वाघ या दोघांचा वाद सुरू झाला. आणि तो वाद असा की गाढवानी वाघाला प्रश्न विचारला की गवत कुठल्या रंगाचं असतं? वाघाने सांगितलं हिरव्या रंगाचं. गाढव म्हणाला नाही अहो, निळ्या रंगाचं असतं. आणि हा वाद एवढा पेटला की शेवटी जंगलचा राजा सिंह याच्याकडे तो वाद गेला. आणि सिंहाने विचारलं की काय बाबा, तुमचं काय म्हणणं आहे? वाघ म्हणाला की बघा, याचा माझा जो वाद चालू आहे, यांनी मला प्रश्न विचारला की गवत कुठल्या रंगाचं, तर मी याला सांगितलं की हिरव्या रंगाचं, तर हा म्हणतोय की निळ्या रंगाचं. आता तुम्ही निवाडा करा. सिंह असं म्हणाला की गवताचा रंग हा निळा आहे. वाघ गप्प बसला आणि गाढवाला एकदम आनंद झाला, अरे आपला विजय झाला. पण त्याच्या लक्षात आलं की नुसता विजय काय आनंद आहे ना त्यात. आणि मग महाराज म्हणाला की तुम्ही तर न्यायनिवाडा केलात, आता माझी एक विनंती आहे तुम्हाला की चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं म्हणून वाघाला तुम्ही शिक्षा दिली पाहिजे. केवळ तो रंग गवताचा हिरवा का निळा एवढा वाद नाही आहे, त्याला शिक्षा दिली पाहिजे. सिंहाने सांगितलं की तुझी मागणी अतिशय रास्त आहे आणि वाघाला आता मी 3 दिवस मौन पाळण्याची शिक्षा देतो. गाढव निघून गेला आनंदात. वाघाला कळेना आणि वाघाने मग सिंहाला म्हटलं, अहो राजे, तुम्ही कसले जंगलचे राजे, तुम्हाला माहिती नाही का गवताचा रंग कुठला आहे, हिरवा हे माहिती नाही का? तरी पण तुम्ही चुकीचा निर्णय देता, पुन्हा मला शिक्षा देता. सिंह असं म्हणाला की बाबा रे, कोणाच्या नादाला लागायचं, कोणासोबत वाद घालायचा, इतकी प्राथमिक माहिती जर तुला नसेल तर मग तुला शिक्षा दिलीच पाहिजे. मला हे माहिती आहे की त्या गवताचा रंग हिरवा आहे, पण तू वाद कोणाबरोबर घालतो, गाढवावर वाद घालतोस आणि त्याच्यामुळे तुला 3 दिवस मौनाची शिक्षा दिली आहे. याचा संदर्भ मला आजच्या राजकारणाशी लावावा वाटतोय, तीव्र इच्छा होती आहे.
काय आहे की राजकीय पक्ष एकमेकावरती आरोप करत असतात, तो कसा मूर्ख आहे, मी कसा शहाणा आहे. आता पक्षांची संख्या वाढली आहे, त्यामुळे वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या विचारधारेंच्या मंडळीवरती टीका करतात आणि ती टीका अगदी हिरहिरीनं मांडत असतात. प्रत्येकजण आपली बाजू मांडतोय. ऐकणारे आम्ही जे आहेत, ज्या ह्या सगळ्या टीका ऐकतो, वादामध्ये वेळ देतो, त्यांचं भूमिका ही वाघासारखी व्हायला लागली. दुर्लक्ष करायला पाहिजे. काय करायचं आहे आम्हाला? तुमची विचारधारा, तुमचं वागणं हे जे आहे ना, जर सत्यावर आधारित असेल, तुम्हाला कशाची कास असेल तर ते ऐकायला पाहिजे ना. काहीच नाही, तुमचं खरं का खोटं आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. ही भूमिका आता लोकांनी घेण्याची गरज आहे. कारण काय आहे की निवडणुकीच्या वेळा सोयीचं राजकारण करणं, मतांसाठी वाट्टेल ती आश्वासनं देणं आणि मग तुमचं एकदा पोट भरलं, निवडणूक झाली, सत्ता मिळाली की आश्वासनं विसरून जाणं आणि हे निवडणुकीपुरतं मी बोललो होतं असं म्हणणं म्हणजे लोकांना मूर्खात काढणं. हे वर्षानुवर्ष चालू आहे. आपल्याकडची लोकशाही प्रगल्भ आहे, जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाही देशामध्ये राजकीय पक्ष मोठी संख्या आहे आणि प्रत्येकजण जनतेला मूर्ख काढण्यात हिरहिरीने भाग घेतो आहे. त्यामुळे जनतेने ठरवलं पाहिजे आपण कोणाच्या नादाला लागायचं. आपण नादालाच नको लागायला, आपण वादच नको घालायला. म्हणजे बघा ना की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका, विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक भूमिका, हिंदुत्वाची कास धरण्याचा विषय मांडला जातो आणि मग कोणाचं हिंदुत्व खरं असं मांडत असताना एकदम सौगात ए मोदी. आता हे जे सुरू झालं ना, मग तुम्ही त्याला काही एक तात्विक आधार सांगा, ह्याला नेमकं काय आहे ते सांगा, ते लोकांना पटतंय का बघा. म्हणजे तुम्ही इतरांनी केलं की ते शेण खाल्लं आणि तुम्ही जर खाल्लं तर गोमय खाल्लं. शेण आणि गोमय शब्दात फरक आहे, चवीत काय हो. म्हणजे हे जे काही सुरू आहे ना राजकारणामध्ये, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा कार्ट्या, यात तत्वज्ञान असेल, निवडणुकीत जिंकायचे टॅक्टिज असतील, सगळेच राजकीय पक्ष हे निवडणूक जिंकण्यासाठीच मैदानात असतात. करा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु लोकांना मूर्ख बनवण्याचा जो आटापिटा चालवला आहे सगळ्यांनीच, त्यामुळं त्याच्याकडे आता जनतेने कधीतरी सतर्क राहून बघितलं पाहिजे. आणि मग सिंहाने जसं सांगितलं ना वाघाला की बाबा रे, कोणाच्या नादाला लागायचं हे तू ठरव, तू चुकलास या मुद्द्यात, तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण तू चुकलास, चुकीच्या माणसाच्या नादाला लागलास, म्हणून मी हा निर्णय दिला. त्यामुळे मला असं वाटतं कधी कधी की आपल्यातले लोक चुकीच्या कोणताही राजकीय पक्ष नादालाच लागू नको, त्यांच्या भूलभुलैयामध्ये आपण अडकायला नको. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.